नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे बनवणार आहोत भोपळ्याचा डाळ तडका, जो घरातील सर्वांनाच आवडेल.
दुधी भोपळ्याची भाजी घरातील सर्वांना आवडते असं क्वचितच पाहायला भेटतं. तो जेवढा पौष्टिक आहे तेवढाच तो नावडता आहे.
खास करून घरातील लहान मुलं दुधीची भाजी म्हटलं की नाक मुरडतातच.
दुधीची कोफ्ता करी किंवा दुधीची हिरव्या मिरचीची भाजी, दुधीची सुकी अख्खी मूग घालून केलेली भाजी असे आपण बऱ्याच वेळेला बनवतो. परंतु इथे आपण आज मिक्स डाळी वापरून दुधीची आमटी किंवा दुधीचा डाळ तडका बनवला आहे. भन्नाट चवीचा असा हा डाळ तडका बनतो. तुम्ही हा भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता. शक्यतो याच्याबरोबर जर जिरा राईस असेल तर याची खाण्याची मजाच काही वेगळी आहे. अतिशय चवदार असा हा डाळ तडका बनतो. या पद्धतीने जर तुम्ही डाळीतील दुधी भोपळ्याची भाजी बनवाल तर घरातील सर्वांचाच आवडता असा हा दुधी भोपळा बनून जाईल. चला तर मग या चटपटीत चटकदार अतिशय चवदार अशा या दुधी भोपळ्याच्या डाळ तडक्याची रेसिपीला सुरुवात करूया.
हा भोपळ्याचा डाळ तडका किंवा डाळ भोपळा बनवण्यासाठी इथे आपण एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतला आहे. त्याची साल काढून या पद्धतीने आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. यातील मधला थोडासा पांढरा भाग काढायचा आहे, जास्त पण काढायचा नाहीये. या पद्धतीने आपल्याला भोपळा बारीक कट करून घ्यायचा आहे. इथे आपण यासाठी मिक्स डाळी वापरली आहेत. तूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ आणि मसूर डाळ ह्या सर्व डाळी प्रत्येकी अर्धी वाटी घ्यायच्या आहेत. ह्या सर्व डाळी एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहेत. बारीक कापलेला भोपळा घालायचा आहे. आपल्याला ह्या सर्व स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. भोपळाही धुवून घ्यायचा आहे. इथे मी हरभरा डाळ वापरली नाहीये, माझ्याकडे आत्ता संपलेली, पण तुम्ही आवर्जून हरभऱ्याची डाळही वापरा, भाजीला एकदम छान चव येते. या पद्धतीने डाळ आणि भोपळा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि कुकरला आपल्याला हे 3 ते 4 मीडियम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचं आहे. 4 शिट्ट्यांमध्ये एकदम भोपळा आणि डाळ मस्त शिजली जाते. नंतर आपल्याला हे थोडंसं थंड झाल्यानंतर या पद्धतीने चमच्याने किंवा फेटणीने चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे घरातील ज्या व्यक्ती किंवा लहान मुले भोपळा खात नाही त्यांना समजणार नाही याच्यामध्ये भोपळा आहे ते, आणि भोपळ्याची चव तर याच्यामध्ये अगदी उतरणारच. अशा पद्धतीने आपल्याला डाळ आणि भोपळा एकजीव चांगला घोटून घ्यायचा आहे. एका पातेल्यामध्ये काढून गॅसवर उकळायला ठेवायचा आहे. 2-3 मिनिट हे आपल्याला एकत्र चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि आता याला आपण तडका देणार आहोत. तडक्यासाठी इथे एक लोखंडी पॅन घेतला आहे. लोखंडी पॅनमध्ये तडक्याची चव अजूनच वाढते. त्याच्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घेतलं आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या जराशी जाडसर टेचून घेतल्या आहेत. लसूण खोबरं घेतलं आहे एक मोठा चमचा, तेही जाडसर वाटलेलं. टोमॅटो बारीक कापून, एक हिरवी मिरची, कढीपत्ता, 1-2 बॅडगी मिरची घेतली आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे आणि घरगुती काळं तिखट 2 चमचे घेतला आहे. आणि लाल कलरसाठी इथे तुम्ही काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता. फोडणीसाठी नेहमीचं जिरे, मोहरी, हिंग हळद, कढीपत्ता घेतलेला आहे. तेल तापल्यानंतर प्रथम याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे घालणार आहोत. ते तडतडल्यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत एक हिरवी मिरची घेतली आहे ती आणि कढीपत्ता, तेही तडतडू द्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत जो आपण बारीक ठेचून लसूण घेतला आहे तो घालायचा आहे. छान गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आहे. जास्त करपू द्यायचा नाहीये, थोडासा गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग आपण अगोदरही घातलेला आहे, त्यामुळे इथे अगदी फोडणीत थोडासाच हिंग घालायचा आहे. या पद्धतीने लसूण छान गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे आणि आता याच्यामध्ये जाडसर वाटलेलं लसूण आणि खोबरं घालायचं आहे. तेही आपल्याला थोडंसं गुलाबी होईपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये अख्खी लाल मिरची घेतली आहे ती घालायची आहे. तीही थोडी तेलामध्ये तळू द्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. आपलं लसूण आणि खोबरं छान असं गोल्डन कलर येईपर्यंत छान खरपूस असं परतून झालेलं आहे. नंतरच आपण याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोही तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर हे टोमॅटो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मंदच ठेवायची आहे. या पद्धतीने टोमॅटो तेलामध्ये मऊ होऊ द्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत बारीक कापलेली कोथिंबीर. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर छान चव येते भाजीला. नंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरगुती काळं तिखट 2 चमचे तेही याच्यामध्ये घालायचं आहे. तेलामध्ये तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि अगदी छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद आपण शिजतानाही घातली आहे, त्या अंदाजानेच इथे परत हळद घालायची आहे. नंतर आपण हा आपला जो तयार तडका आहे तो उकळलेल्या भाजीमध्ये घालणार आहोत. इकडे आपलं डाळ भोपळा एकत्र छान उकळला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा तडका घालून घेणार आहोत. या पद्धतीने छान सर असा आवाज आला की समजायचं आपला तडका किंवा फोडणी एकदम परफेक्ट बसली आहे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं गरजेनुसार पाणी घालायचं आहे. ही डाळ थोडी दाटसरच असते, त्यामुळे त्या अंदाजानेच इथे पाणी घालायचं आहे. जरी दिसताना ही एवढी पातळ दिसली तरी थोडी थंड झाली की ही एकदम घट्ट होते. 2 मिनिट ही डाळ चांगली उकळून घ्यायची आहे आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा कसुरी मेथी, थोडी क्रश करून घालायची आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे कसुरी मेथी ऑप्शनल आहे, परंतु जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर आवर्जून घाला, भाजीची चव अजूनच वाढते.
अशा प्रकारे आपला बनवायला अतिशय सोपा परंतु तेवढाच तो चवदार असा डाळ भोपळा किंवा भोपळ्याचा डाळ तडका खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.